नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे पंकज आता देविकाकडे बघत असतो आणि देविकाला म्हणत असतो, बेबी प्लीज सोना माझं ऐकून घे ना. देविका मात्र रडतच रागाच्या भरात आपल्या रूममध्ये निघून जाते. पंकजही तिच्या पाठोपाठ जातो, पण तोपर्यंत पंकजच्या तोंडावरती तिने दरवाजा बंद केलेला असतो. आता पंकज मात्र देविकाला आवाज देऊन दरवाजा उघड, माझं ऐकून घे असे म्हणत असतो, पण देविका मात्र खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ पंकजला म्हणू लागतात, पंकज इकडे. आता सगळेजण फुसक्या पंकजकडे बघत असतात. पंकज आता आपल्या पप्पांजवळ येतो, तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज अरे खोटं बोलणं कधी थांबवणार आहे तू? अरे कधी मोडणार आहे तुझी ही खोटं बोलण्याची सवय? सांग ना पंकज. अरे एवढ्या दिवसापासून तू आम्हाला फसवत होता, तुला लाज वाटली नाही पंकज? अरे आमचं जाऊ दे, अरे पण जिला लग्न करून विश्वासात तू या घरात आणलंय, अरे तिलाही तू फसवलंय, तुला काहीच वाटलं नाही? त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो पंकज समद्यांचा गुन्हेगार आहे, आपल्या समद्यांचा गुन्हेगार आहे, पण सगळ्यात जास्त गुन्हेगार तो देविकाचा आहे. अरे तुला काहीच वाटत नाही का? अरे त्या पोरीला तू लग्न करून या घरात आणलं आणि आज तिच्याशी असं वागला, तिचा विश्वासघात केलाय तू. पंकज तू मोठी चूक केली. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आणि या चुकीची तुला शिक्षा मिळावी म्हणून देविकाने तुझ्या तोंडावर दरवाजा बंद केलाय पंकज, कळलं का? आता तुला काही करून तिची समजूत काढावीच लागेल. अरे का असं वागतोस तू? अरे एवढ्या दिवसापासून खोटं बोलताना तुला काहीच वाटलं नाही, आणि या सगळ्यात तुला तुझ्या आईने साथ दिली. तुझी आई तुझ्यासारखीच रे. अरे किती दिवस तुझ्या चुका अशा पाठीशी घालणार आहे काय माहिती. अरे चूक करणाऱ्यापेक्षा चूक लपवणाऱ्याचा गुन्हा जास्त मोठा असतो. आता निरूपा मात्र भामट्यावाने सुधाकर भाऊंकडे बघू लागते आणि हळूच म्हणू लागते, मी तरी काय करणार होते? जर हे सगळं सत्य बाहेर आलं असतं तर या सत्याने पंकजला मारलं असतं, सोडलं नसतं. आत्ताच बघा ना किती काय काय बोलला, आणि मग त्याने माझ्या बबड्याला काही केलं असतं तर? तेव्हा सुधाकर भाऊ ओरडतच म्हणू लागतात, निरूपा बाद झालं. अगं उगाच पंकजच्या चुका पाठीशी घालायच्या म्हणून काही खोटं नाटं बोलू नको. तू पंकजची चूक लपून मोठी चूक केली निरूपा, त्यामुळे तुला मी कधीही माफ करणार नाही. आणि निरूपा अगं किती दिवस असं वागणार आहे तू? अगं बोल ना निरूपा. निरूपा मात्र गप्प बसलेली असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पंकज तू इतक्या दिवस लय नोकरीला चाललो, मॅनेजर झालो असे खूप काय काय खोटं सांगत होता रे. अरे या सगळ्यात तू सत्यजित आणि मीरालाही काय काय बोलत होतो हे विसरलास का? पण एक गोष्ट लक्षात ठेव, आज तुझ्या या अशा वागण्यामुळे तुझं आणि देविकाचं नातं तुटेला.
त्यामुळे तुला काही करून देविकाचे पाय धरावे लागतील. जशी मीरा माझी सून आहे तशीच देविका ही माझी सून आहे. त्यामुळे लगेच रूममध्ये जा आणि देविकाचे पाय धर, तिची माफी माग. त्याच वेळेस आजी पुढे येते आणि लागते, सुधा नुसती माफी मागून चालणार नाही. या पंकजने मोठी चूक केली, आपल्या सगळ्यांना फसवलंय, ते पण लय दिवसापासनं. त्यामुळे या पंकजला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो शिक्षा कशाला, अहो शिक्षा वगैरे नको ना. हे बघा सासूबाई, पंकज लवकरात लवकर नोकरी शोधेल, असं नका करू. आणि मी 100% गॅरंटी देते ना, पंकज इथून पुढे कधीही खोटं बोलणार नाही, कधीच नाही बोलणार, मी सांगते, हो की नाही पंकज? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो आजी, हे बघ मी हवं तर सगळ्यांची माफी मागतो, सगळ्यांच्या पाया पडतो गं. हे बघ मी चुकलोय मला माहिती, पण इथून पुढे मी खोटं कधीच बोलणार नाही. मी लवकरात लवकर जॉब शोधेल, पुन्हा मी असं कधीच वागणार नाही. हवं तर मी ममाची शपथ घेतो, हो की नाही? आता मात्र निरूपा रागानेच पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या मात्र जोरजोरात टाळ्या वाजवतो आणि हसू लागतो आणि म्हणू लागतो, वा निरूपा, बघ तुझ्या या बबड्याने तुझी शपथ घेतली बरं का. आता तुझं बी काही खरं नाही निरूपा. आता हा बबड्या इकडे खोटं वागणार आणि तू तिकडे खचाक ढगात जाणार. अरे बापरे निरूपा, सावध राहा बरं का. तेव्हा लगेच पंकज लागतो, नाही नाही असं काही होणार नाही, मी खरंच शपथ घेतोय. हे बघ आजी, मला शिक्षा नको करू गं, हवं तर मी सगळ्यांची माफी मागतो, देविकाची माफी मागतो. तेव्हा आजी मला लागते, चालणार नाही पंकज, तू मोठी चूक केली आणि चुकीला माफी नसते, तुला शिक्षा मिळायलाच हवी, तसा तू सुधारणार नाही पंकज. तेव्हा लगेच आता निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो तुम्ही तरी काहीतरी समजवा ना सासूबाईंना, अहो शिक्षा कशाला देतायत त्या, या सगळ्याची काही बी गरज नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा मी काय बी समजवणार नाही. आजपर्यंत लई वेळा मी स्वतः पंकजला माफ केलंय, त्याच्या चुका पाठीशी घातल्या, पण तरीही कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. हा पंकज काय कधी सुधारणार असं वाटत नाही, त्यामुळे याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, तशा याच्या चुका बंद होणार नाही. तेव्हा पंकज मात्र आता आपल्या मम्माकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मम्मा अगं काहीतरी कर ना गं. हे बघ मम्मा, मी ना खरंच जॉब शोधेल, पप्पा तुम्ही काहीतरी करा ना. तेव्हा सत्या येतो आणि लागते, ए बापाला कशाला मध्ये घेतो रे, चुका लपवताना तुला काहीच वाटलं नाही, तेव्हा तर लय त्वऱ्यात बोलत होता, मग आता शिक्षा भोगायला का घाबरतो, शिक्षा तर व्हायलाच पाहिजे, आजी जे म्हणेल ना ती शिक्षा तुला होणार म्हणजे होणार. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सासूबाई ऐका ना माझं, प्लीज असं काही करू नका, एकदा माफ करा ना पंकजला. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, बाद झालं निरूपा, तुझा हा पंकज फक्त खोटेपणाने वागत नव्हता, आपल्याशी खोटं बोलत नव्हता, तर बडजेव करत होता. जणू काय हा लयच हायपाय नोकरीला आहे, याला लयच मोठा पगार आहे आणि माझ्या सत्यजित आणि मीराला पाण्यात बघितल्यासारखं करत होता.
दरवेळेस त्यांच्या कामावरनं त्यांना टोमणे मारायचा, त्यांना काय बी बोलत राहायचा. तेव्हा काय ग निरूपा, तूही हे सगळं ऐकून घेत होती, तेव्हा तू त्याला थांबवत होती का? नाही ना, कारण तुम्ही दोघे मिळून हे सगळं करत होता ना. त्यामुळे आता बास, सत्यजित आणि मीराला याने लय त्रास दिलाय आणि निरूपा तू बी पंकजला मिळून त्या दोघांना त्रास देण्याचं काम करते. त्यामुळे पंकजला त्याच्या चुकीची शिक्षा होणार म्हणजे होणार, गुन्हेगार आहे तो आपला. तेव्हा लगेच पंकज लागतो, पण आजी, आजी माझं ऐकून घे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजे तू जे काही करते ते अगदी बरोबर आहे. या फुसक्याला शिक्षा झाल्याशिवाय त्याला त्याची लायकी कळणार नाही. सांग त्याला शिक्षा काय असेल ती शिक्षा तो भोगेल, नाही भोगली तर मी बघतो त्याच्याकडे. आता मात्र निरूपा सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, आजपासून नाही आत्तापासूनच पंकज मीराच्या हाताखाली नोकर म्हणून तिच्या दुकानात काम करणार, ही असेल पंकजची शिक्षा. आता मात्र निरूपा आणि पंकजच्या पायाखालची जमीनच सरकते. अरे बापरे, या फुलवालीच्या हाताखाली माझा पंकज. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो काय बोलताय तुम्ही, हे कसं शक्य आहे, हे कसं वाटेल सासूबाई? अहो माझा पंकज किती शिकलेला आहे, MBA झालेला आहे. अहो लोक काय म्हणतील, सगळीकडे चर्चा सुरू होईल, अहो नाचकी होईल हो, त्याचं नाव खराब होईल सासूबाई. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा नाव खराब होईल, मग आता काय सांगलीत त्याचे सत्कार चालू आहे का? त्याचं नाव खराब झालंयच, त्यामुळे जी शिक्षा सांगितली ना ती त्याला भोगावीच लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो पण त्याच्या शिक्षणाचा विचार करा ना, तो किती शिकलेला आहे, एवढा हुशार माझा मुलगा आणि या मीराच्या हाताखाली फुलाच्या दुकानात कसं जमेल त्याला? नाही जमणार हो सासूबाई, ऐकून घ्या. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा काळजी करू नको, धूमकेतू समजा काही शिकवेल त्याला, हेल्पर म्हणून हा तिच्या दुकानात नक्की काम करेल. आणि हवं तर आपण ना निरूपा फुलवालीच्या दुकानाबाहेर पाटी लावूया, पंकज गायकवाड हेल्पर म्हणून इथे काम करणार आहे. म्हणजे कसं सगळ्या लोकांना लगेच कळेल ना पंकजची लायकी. आता मात्र पंकजला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा पंकज लागतो, आजी प्लीज असं नको ना गं करू, हे बघ मी पुन्हा अशी चूक नाही करणार, मी लवकरात लवकर दुसरा जॉब शोधेल, प्लीज मला ही असली शिक्षा नको देऊ गं, हे बघ माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा आजी मला लागते, बाद झालं पंकज, तुझ्यावर विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाही आहे, आजपर्यंत लय वेळा विश्वास ठेवला, पण तू काय केलं, तू समद्यांना फसवलंय, आताही पुन्हा तेच करशील, बाहेर जाशील, मी नोकरी शोधली म्हणशील, नोकरीला जातोय म्हणशील, बॅग घेऊन जाशील आणि तिकडे टवाळक्या मारशील, आम्हाला काय कळणार आहे रे? त्यामुळे आता तुझ्यावरती विश्वास नाही आहे, तू आता मीराच्या दुकानात हेल्पर म्हणून काम करायचं आणि हो हे सगळं तुझ्याकडे बारीक लक्ष देऊन मी बघणार आहे, तुला काम जमतं की नाही. आणि जेव्हा तुझ्यावरती माझा विश्वास पटेल, तू योग्य कामाचा झालाय म्हणून, तेव्हाच तुला या जॉबवरनं मी मोकळं करेल आणि मग बाहेर जॉब शोध तू, माझा विश्वास बसेल तेव्हाचा.
तेव्हा पंकज लागतो, पापा प्लीज तुम्ही काहीतरी सांगा ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज आजी जे बोलते ते अगदी बरोबर आहे, तुझा खोटेपणा कधी संपू शकत नाही. आता मात्र निरूपा म्हणू लागते, सासूबाई ऐका ना, अहो त्याचं नाव खराब होईल. पंकजही म्हणू लागतो, आजी प्लीज, अगं लोक काय म्हणतील, मी एवढा शिकलो आणि असं फुलाच्या दुकानात कामाला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाबड्या तुला तुझ्या नावाची चिंता आहे का? तुझं नाव खराब होईल असं वाटतंय का तुला? मग आपण एक काम करूया, आपण ना तुला ना धूमकेतूच्या दुकानात सत्यजित, माझं नाव आहे ना, मग सत्या म्हणतात ना मला, तसं तुला पंकज म्हणायचंच नाही, तुला आपण बबड्या म्हणूया, बबडेश्वर, म्हणजे लोकांना कळणारच नाही तुझं नाव पंकज आहे म्हणून. भारी आयडिया आहे की नाही? असंच करूया. आता निरूपाला मात्र राग येतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, आजी अहो कशाला माझ्या हाताखाली पंकज, नाही नको पंकज माझ्या दुकानात नको. तेव्हा आजी म्हणू लागते, चालणार नाही, पंकजला शिक्षा सुनावली आणि ती त्याला भोगावीच लागेल. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं बरं आहे की तुझ्या दुकानात तुझ्या कामाला हाताखाली, भारी की नाही हेल्पर म्हणून हा शिकलेला पंकज, तो लय हुशार आहे, तो भारी कामं करेल की. तेव्हा आजी म्हणू लागते, हो मीरा, आत्तापासूनच या पंकजची सगळी तयारी करून घे, फुलं कसे विणायचे, गजरे कसे करायचे, हार कसे बनवायचे, बुके कसे बनवायचे, ही सगळी ट्रीटमेंट याला द्यायला सुरुवात कर, सगळं काही शिकेल. तसाही निरूपाचा हा बबड्या MBA झालेला आहे, तो लवकरात लवकर समजा शिकेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, वा आजे कसलं भारी हेल्पर दिलाय गं तू धूमकेतूला, MBA झालेला एवढा शिकलेला, लयच हुशार हेल्पर आहे, वा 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 धूमकेतू लवकरात लवकर याला सगळं शिकव, याला लवकर येईल, तो लयच अति हुशार आहे ना, जमेल त्याला, काळजी नको करू. आता मात्र रवी आणि रिया हसू लागतात. त्याच वेळेस आता सत्या लगेच पंकजजवळ येतो आणि लागतो, पंकज कॉंग्रॅच्युलेशन तुझ्या नवीन जॉबसाठी, तुला खूप खूप शुभेच्छा, मस्त जॉब करा. आता पंकजला मात्र काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पण सासूबाई. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा तू मध्ये काही बोलायचं नाही, मी सांगितलं ना पंकजला दिलेली शिक्षा त्याला पूर्ण करावीच लागेल आणि त्याच्याकडे बारीक लक्ष मी स्वतः ठेवणार आहे, बघते ना कसं काम करत नाही. आता मात्र सत्या जोरजोरात हसत असतो आणि निरूपाकडे बघतच म्हणू लागतो, निरूपा कसं वाटतंय ना हे भारी, निरूपा फुलवालीच्या दुकानात तिचा बबड्या, निरूपाचा बबड्या स्वतः हेल्पर म्हणून कामाला, कसं भारी वाटतंय ना, निरूपा फुलवाली आणि निरूपाचा बबड्या. आता मात्र निरूपाला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं चल की रूममध्ये, आता तुझ्या या हेल्पर नोकराला उद्यापासनं काय काय कामाला लावायचं यादी याची लिस्ट बनवूया की, अगं चल की धूमकेतू चल पटकन, असे म्हणून सत्या आणि मीरा दोघेही रूममध्ये निघून जातात.
पंकज आणि निरूपा मात्र भामट्यावानी खाली मान घालून तिकडे उभीच असतात. आता आजी लगेच निरूपाला म्हणू लागते, निरूपा जसं ठरलंय तसंच होणार, उद्यापासनं पंकज मीराच्या हाताखाली काम करणार, असे म्हणून आजी आता तावा तावात निघून जाते. तिच्या पाठोपाठ सुधाकर भाऊही निघून जातात. आता रिया आणि रवीला मात्र खूपच हसायला येत असतं, कारण पंकजला तशी शिक्षाच दिलेली असते ना. आता ते दोघेही हसतच आपल्या रूममध्ये निघून जातात. त्याच वेळेस निरूपा पटकन पंकजचा हात पकडते आणि त्याला ओढतच आपल्या समोर उभा करते आणि लागते, काय रे, अरे किती दिवसापासून सांगत होते दुसरी नोकरी शोध, नोकरी शोध, पण तुझ्या काना मागून जात होतं ना. आता कळली तुझी लायकी. बघ त्या सत्याला समजलं आणि सगळ्यांसमोर आलं तुझं सत्य. आता जर या सगळ्यामुळे देविका तुला सोडून निघून गेली ना पंकज, मी तुला कधीही माफ करणार नाही. आता एक काम कर, जा त्या देविकाचे पाय धर, तिचे हात जोड, तिच्यासमोर तिचे पाय पकडून लोटांगण घे, पण काही करून देविकाची समजूत काढ. ती नाराज होता कामा नये. मला माझी सून हवी आहे एवढं लक्षात ठेव आणि काय बी करून हे तुला जमलंच पाहिजे पंकज. तेव्हा पंकज लागतो, पण मम्मा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता मला एक शब्द ऐकून घ्यायचा नाही हं. अरे देविकाने जर तिच्या बापाला एक फोन केला ना तर तुला बिझनेस उभा करून देईल. आता तुला जर बिझनेस नोकरी करायची असेल ना तर ती फक्त देविकामुळेच होऊ शकते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी देविकाची समजूत तुला काढावीच लागेल पंकज, जा निघ. आता मात्र पंकज लागतो, मम्मा पण. आता निरूपा मात्र लगेच त्याला रूममध्ये ढकलून देते. त्याच वेळेस इकडे निरूपा मनाशीच म्हणत असते, दरवेळेस या पंकजमुळे माझं नाक कापलं जातं, कधी सुधारणार आहे हा पंकज काय माहिती, असे म्हणत निरूपाही मात्र खूपच रागावलेली असते, कारण आता पंकजला शिक्षा सुनावलेली असते ना. आता दबक्या पावलांनी पंकज आपल्या रूममध्ये आलेला असतो. देविका मात्र कॉटवरती बसलेली असते, रडत असते. तेव्हा लगेच पंकज आता तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, बेबी प्लीज माझं ऐकून घे ना गं बेबी. त्याच वेळेस आता लगेच देविकाला मात्र ते सगळे काही क्षण आठवत असतात, कसं सत्याने सगळ्यांना गार्डनमध्ये नेलेलं असतं आणि कसा एक दुसऱ्यांच्या जीवावरती प्राणी त्याने बबड्या दाखवलेला असतो. आता हे सगळं काही तिला आठवत असतं आणि सुधाकर भाऊ निरूपाला म्हणत असतात, निरूपा तुला हे समजा आधीपासून माहीत होतं की नाही? निरूपा आहे माहिती आहे हे म्हणालेली असते. आता मात्र निरूपा आणि पंकजने दोघांनी मिळून माझी फसवणूक केली याचं मात्र देविकाला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, बेबी प्लीज माझ्याशी बोल ना गं बेबी, माझं काय म्हणणं आहे ते तरी ऐकून घे. तेव्हा देविका म्हणू लागते, दूर राहायचं, दूर राहायचं माझ्यापासनं. आता पंकज मात्र लगेच देविकाच्या पायाजवळ खाली बसतो आणि लागतो, बेबी प्लीज मला समजून घे ना गं, मी खूप गिल्टमध्ये आहे. हे बघ, मी तुला आधीच सांगणार होतो, पण जर मी तुला हे सगळं आधीच सांगितलं असतं तर तू खुश नसती ना राहिली गं, तू नाराज राहिली असती ना, म्हणून मी हे समजा नाही सांगितलं. असे म्हणून आता लगेच पंकज तिच्या पायावरती हात ठेवणार. तेच देविका म्हणू लागते, सांगितलं ना हात लावायचा नाही, लांब राहायचं पंकज माझ्यापासनं, तू मला फसवलंय, त्याच्यामुळे निघ इकडनं. असे म्हणून आता पंकजच्या तोंडावरती मात्र आता देविका खूपच धावून आलेली असते. पंकज मात्र आता देविकाकडेच बघू लागतो. तर इकडे मीरा आता सत्याला रूममध्ये म्हणत असते, हे समज करायची काय गरज होती, बघितलं ना घरात केवढा तमाशा झाला आणि सगळ्यांचा मूड ऑफ झाला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं एक ना एक दिवस हे होणारच होतं, बघितलं ना त्या फुसक्याने किती दिवसापासून आपल्याला फसवलं, बरं झालं चांगलीच लायकी दाखवली या सगळ्यांसमोर त्याची, लय टमाटमा बोलायचा तू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अशा तर संध्या मला बी लय आल्या होत्या, पण मी कुठे कुणाला सांगितलं. आता मात्र सत्या लगेच धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू तुला हे समजा आधीपासून ठाऊक होतं, धूमकेतू लवकरात लवकर खरं खरं सांगा. आता मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस इकडे पंकज म्हणू लागतो, बेबी प्लीज हे सगळं लपवलं ते मी फक्त तुझ्यामुळे, माझं ऐकून घे, मला समजून घे. तेव्हा देविका म्हणू लागते, बाद झालं पंकज, अरे तू माझा विश्वासघात केलाय, विश्वासघात. अरे जेव्हा तुला जॉब नव्हता तेव्हा मी तुझी बाजू घेतली होती, मी तुला पार्टीत घेऊन गेले होते तेव्हा मी तुझी कंपनी असल्याचं सगळ्यांना सांगितलं होतं, तुला जॉब नसताना. अरे मला खूप प्राऊड फील वाटत होतं पंकज, पण नाही, तू माझा विश्वासघात केला आहे पंकज, त्यामुळे मी तुला कधीही माफ करणार नाही, माझ्यापासनं दूर राहायचं पंकज. तेव्हा पंकज लागतो, हे बघ बेबी प्लीज माझं ऐकून घे, मी दुसरीकडे खूप वेळा इंटरव्ह्यू दिले, खूप वेळा जॉब शोधण्याचे प्रयत्न केले बेबी, पण काय करणार आहे, अगं माझं ना एज्युकेशनच एवढं हाय लेवलचं आहे ना. आता देविकाला मात्र खूप राग येतो. तेव्हा देविका म्हणू लागते, बाद झालं पंकज, निघ इकडनं, लगेच निघ इकडनं, I hate you. तेव्हा लगेच आता पंकज मात्र देविकाकडे बघू लागतो. देविका पंकजला ढकलून बाजूला लोटते आणि म्हणू लागते, निघ इकडनं, मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही आहे. असे म्हणत आता देविका मात्र तिथेच कॉटवरती झोपते आणि रडत असते. पंकज मात्र एकटक तिच्याकडे बघू लागतो. तर इकडे सत्या धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू खरं खरं सांग, हे समजा तुला आधीपासनं माहीत होतं आणि तू माझ्यापासनं लपवलं, घरच्यांपासनं लपवलं. अगं घरच्यांचं सोड, पण तू मलाही एक शब्दाने का बोलले नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही चिडचिड करू नका, शांत व्हा बरं. हे बघा मी का सांगितलं नाही तुम्हाला माहिती आहे, कारण पंकजला तसं मी वचन दिलं होतं. आता सत्याला तर आणखीन राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा धूमकेतू, म्हणजे त्या बबड्याला तू वचन दिलं, तो एवढा खरा वाटतो का तुला?
आणि मी खोटा असं म्हणायचंय ना धूमकेतू? अगं का त्या बबड्याची बाजू घेतली? एवढा बरोबर आहे का तो? सांग ना धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा, तसं काही म्हटले का मी? तुम्ही चुकीचे आहेत असं म्हटले का? नाही. पण हे बघा, आज जो घरात तमाशा झाला, सगळ्यांचा मूड ऑफ झाला, मला ते होऊ द्यायचं नव्हतं म्हणून मी सांगितलं नाही, दुसरं काहीच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला हे कळलं त्याला किती दिवस झाले? सांग लवकर आता खरं खरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, जेमतेम 3 महिने झाले असतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा धूमकेतू, म्हणजे 3 महिन्यापासून तुला माहिती होतं हा फुसक्या रिकाम टेकडा आहे म्हणून आणि तू काहीच बोलली नाही. अगं पण धूमकेतू तुझ्या हे लक्षात आलं का? अगं तुला कळून 3 महिने झाले पण तरी त्या पंकजला स्वतःची लाज वाटली नाही की त्याने दुसरा जॉब शोधला नाही. म्हणजे बघ किती निर्लज्ज आहे तो पंकज. आणि वरतून आपल्या कामाला किती नावं ठेवायचा, आपल्याला किती काय काय बोलायचं. धूमकेतू तू विसरलीस का? बघितलं तो फुसक्या कसा आहे तो? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला समजा काही ठाऊक आहे, पण आता घरातलं वातावरण या सगळ्यामुळे बिघडलंय आणि हे घर आहे आपलं, घरातल्या माणसांना या सगळ्यामुळे त्रास होतो ना, म्हणून मी गप्प होते. आता मात्र सत्या धूमकेतूकडे रागानेच बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता दुसऱ्या दिवसाची सकाळ होताच आता हेल्पर म्हणून पंकज मीराच्या दुकानात आलेला असतो. आता मात्र पंकजने शर्टही घातलेला नसतो, कारण सत्याने त्याला हेल्पर म्हणूनच तसाच लुक करायला सांगितलेला असतो. अगदी बनेलवरतीच आता पंकज इथे कामाला लागलेला असतो. मीरा मात्र आता पहिल्यांदी त्याला ना झाडून घ्यायला सांगते. आजी आता हे सगळं देखरेख करत असते. आजी आता झाडून घेतल्यानंतर पंकजला दुकान स्वच्छ पोछाने पुसायला लावते. आता पंकजची मात्र सगळ्यात जास्त वाट लागलेली असते. पंकज आता दुकान पुसून घेत असतो. येणारे जाणारे सगळे पंकजकडे बघत असतात. आता मात्र आजीने लगेच मीराला पंकजला काम शिकवायला सांगितलेलं असतं. आता मीरा जसं सांगेल तसंच पंकजने करायचं, कारण तो तिचा नोकर असतो ना. आता मीरा त्याला हार कसे बनवायचे हे शिकवत असते. पंकजचे मात्र बेहाल झालेले असतात. कितीतरी वेळा त्याला हाताला सुया टोचलेल्या असतात. काय करावं काय नाही असं झालेलं असतं. फुलांच्या टोपल्या उचलू उचलू पंकज जाम झालेला असतो. त्याच वेळेस आजी आणि मीरा मात्र पंकजची सगळी मजा घेत असतात, हसत असतात. तेवढ्यात आता दुकानात ढवळीकर आणि शलाका दोघे आलेले असतात. तेव्हा शलाका लगेच स्टाईलमध्ये आता मीराला म्हणू लागते, ए फुलवाली, आम्हाला बोके हवायत आणि अजून कसली फुलं आहेत तुमच्याकडे? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, तुम्हाला जे जे हवंय ते समदं आहे आमच्या दुकानात, काय हवंय ते घेऊन टाका. तेव्हा लगेच आता पंकज मात्र ढवळीकर आणि शलाका आलेत म्हणून काउंटरच्या मागे जाऊन लपतो, कारण त्यांना कळायला नको की या दुकानात नोकर म्हणून मी काम करतोय, म्हणून पंकज मात्र लपून बसलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच ढवळीकरचं लक्ष थोडंसं खुर्चीच्या बाजूला जातं, कोणीतरी लपलंय, त्यांना वाटतं की सत्याच आहे. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, अरे बापरे, फुलाच्या दुकानात नवऱ्याला नोकर म्हणून कामाला ठेवलं की काय? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, आधी काउंटरच्या खुर्चीमागे कोण लपलंय ते बघायचं आणि मग बोलायचं.
त्याच वेळेस आता पंकजला लगेच मीरा आवाज देऊ लागते, ए शुकशुक बाहेर ये. पंकज मात्र आता तोंडावरती बोट ठेवून मीराला गप्प बैस असं म्हणत असतो. पण मीरानेही आता पंकजला त्याची लायकी दाखवलेली असते. मीराने आता बरोबर आपल्या नोकराला बाहेर काढलेलं असतं. आता ढवळीकर आणि शलाकाला मात्र पंकज इथे नोकर असल्याचं बघताच धक्काच बसतो. पंकजची मात्र नोकर म्हणून सगळीकडे आता चर्चा सुरू झालेली असते. सत्या आणि आजी मिळून आता या फुसक्या नोकराची कशी वाट लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.